कारंजा लाड तालुक्यातील जलालपूर शिवारातील स्थानिक शेतकऱ्यांना पट्टेदार बिबट्या वाघ दिसल्याची चर्चा शिवारात रंगली. ही सत्यता जाणून घेण्यासाठी सत्यशासन न्यूजने निर्णय पावले उचलली. सदर शेतकऱ्यांनी आपल्या बोलण्यातून ही माहिती जनसामान्यापर्यंत पोहोचवली. असे असताना सोमवारी एका वृत्तपत्राच्या माध्यमातून बिबट्याची अफवा, गुप्तधन शोधण्याचा प्रयत्न असे माध्यमातून बातमी प्रकाशित झाली. याकडे स्थानिक नागरिकांचा पाहणारा दृष्टिकोन बदलला. ही सत्यता जाणून घेण्यासाठी सत्यशासन न्यूजचे संपादक विशाल जोगी यांनी जलालपूर स्थानिक शेतकऱ्यांच्या स्पॉटवर जाऊन पाहणी केली. सात ते आठ फूट जेसीबीच्या सहाय्याने खाणलेला खड्डा दिसला, परंतु शेतकऱ्यांनी शेतात गांडूळ खत तयार करण्याकरिता खाणलेला खड्डा आहे असे सांगून आपल्या अंगावरचे घोंगटे फेटाळून लावले. अस
मी जलालपूर येथील रहिवासी. उन्हाळ्यात जे सी बी सापडत नाही, त्यामुळे आम्ही जे सी बी आलेली होती इथं बा बाजूला काम चालू होतं तिथं आम्ही खतासाठी हा गड्डा केलेला आहे. हा आमचा डाबरचा भाग आहे, माझं शेत आहे हे. इथं डाबरचा भाग आहे, पाणी पण साचते तिथं, म्हणून त्या हिशोबानं दोन्ही कुटार आहे खत बनवासाठी आणि ते पाणी जिरवासाठी समजा आम्ही तो खड्डा केला. तर हे जे काही आहे, महाराज आले होते, धन गुप्तधन काढलं, हे सगळी बातमी खोटी आहे.
अ, सकाळच्या वृत्तपत्रामध्ये आज सकाळी बातमी भेटली आहे की बा अ, या ठिकाणावर गुप्तधन काढण्याचा प्रयत्न केला, पण तो काही स्थानिक लोकांनी तो डाव असल्यामुळे फसला. या बातमीकडे आपण कसं पाहता?
साफ साफ खोटी गोष्ट आहे ते. आता इथं मी हजर होतो, माझं शेत आहे, मी स्वतः केलेला गड्डा आहे.
गड्डा कशासाठी केला?
गड्डा गांडूळ खत बनवासाठी कुटारापासून आणि ते पाणी जिरवासाठी समजा आपण त्या कामासाठी हा गड्डा केलेला आहे.
अ, किती तारखेला म्हणजे किती दिव कधी केला आणि किती वाजता केला करण्यात आला?
गुरुवारी जवळपास साडेपाच ते सहाच्या दरम्यान करण्यात आलेला आहे.
अ, आपल्या शिवारात एक अशी चर्चा होत आहे की अ, बिबट्या दिसला होता, आपल्या स्थानिक लो- लोकांना बिबट्या दिसला होता आणि अशी अफवा पसरवली जाते की बिबट्या बिबट्याचा दहशत निर्माण केली आणि गुप्तधन काढलं, अशी सुद्धा चर्चा आहे.
हो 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 खरी गोष्ट आहे.
या या चर्चेकडे तुम्ही कसं पाहता?
आता व्हिडिओज पण व्हायरल होत आहे बिबट्याचे. धरणावरचा व्हिडिओ बघितला मी, आपल्या आपल्यापासून जवळपास सहाच किलोमीटर अंतर आहे, तिथचा पण व्हिडिओ आलेला आहे. ती गोष्ट खरी आहे, खोटी नाही आहे. बिबट्या आहे.
काही लोकांचं असं म्हणणं होते की बा गु- दहशत दाखवली बिबट्याची आणि गुप्तधन काढलं.
बिबट्या शुक्रवारी दिसला, हा गड्डा आपण गुरुवारी केलेला आहे. एक दिवसानंतर बिबट्या दिसलेला आहे.
परंतु शेतकऱ्यांनी शेतात गांडूळ खत तयार करण्याकरिता खाणलेला खड्डा आहे असे सांगून आपल्या अंगावरचे घोंगटे फेटाळून लावले असले तरीसुद्धा खाणलेल्या खड्ड्यातून गुप्तधन काढले की बिबट्या होता ही अफवा आहे, अजून पण ती स्पष्ट झाले नाही. जलालपूर गामगार बेंबळा या शिवारात अफवा आहे की सत्यता अजून स्पष्ट झाले नाही.